नमस्कार सगळ्यांना. तुमच्याकडे वांग्याची भाजी कशी बनते? तर मी तुम्हाला ही वांग्याची भाजी दाखवत आहे. असं लांब प्रकारे मी वांगं कट करून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. आणि आता आपण कांदा मी कट करून घेतला, म्हणजे अर्धा कापून घेतला आहे. आता तर मी ते कट करून बारीक करून आपण फोडणीसाठी तयार करत आहोत. आणि मी इथे थोडासा मसाला पण घेतलेला आहे, तिखट तुम्हाला दाखवतेच मी. वांग्याची भाजी बऱ्याच प्रकारे करून खाल्ली जाते. तर कोणी त्याचं भरीत बनवतं. तुम्हाला माहिती आहे का, भरीतचं वांगं जसं असतं ना, पण छोट्या वांग्याचं पण छानपैकी भरीत करता येतं. माझी आई पण खूप छान वांग्यांचं भरीत करायची. पण ते वांगं जे असायचं ना, ते चुलीमध्ये रोस्ट केलेलं असायचं. रोस्ट केलेल्या वांग्याची भाजी एकदम अप्रतिम लागते. ते पण रोस्ट म्हणजे जर चुलीमध्ये राखेवरती वाफवलेलं रा वांगं असेल ना, तर त्याचं भाजी तर एकदम विचारूच नका तुम्ही, एवढी छान होते. मला तर खूप आवडते. आणि बाकी जे आपण ह्याच्यावर जे भाजी बनवतो ना गॅसवरती, त्याची एवढी काय चांगली होत नाही भाजी. ठीक आहे, होते तशी, पण जे आपल्या तोंडावरती चव रेंगाळत असते ती म्हणजे आईच्या जेवणाची, आहे की नाही? आजकालच्या मुलांचं माहिती नाही, पण मी आमच्यापुरतं सांगते की आमच्या आईच्या हातची चव आम्ही अजून पण विसरलो नाहीत. आता आपण हे तिखट घेतलेलं आहे, जिरं राई घेतलेली आहे, तेल टाकलेलं आहे थोडंसं. आता मी त्याच्यामध्ये जिरं राई टाकून घेते, कांदा टाकून घेते, मिरची टाकून घेते. आणि आपण त्याच्यामध्ये डायरेक्ट नंतर थोडंसं कांदा तांबूस कलरवर झाल्यावर मी त्याच्यावर लगेचच वांगं टाकणार आहे. वांग्याची साईज तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही ठेवू शकता. मी अशा प्रकारे ठेवलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारे प्रत्येक वेळेला ठेवते. कधी बारीक वांगं कट करते, कधी मीडियम साईजचं करते. असे कारण का माहिती आहे, त्याच्यामध्ये पण थोडीशी चव चेंज होते. तुम्हाला माहिती आहे का, वांग्याच्या आकारावरून पण खरोखर होते. बघा तुम्ही तसं करून प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या आकाराचं वांगं कापून तशी भाजी बनवून बघा, तुम्हाला प्रत्येक वेळेला थोडी ना थोडी तरी चव इकडे तिकडे झालेली कळणार. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. आता आपण याला छानपैकी झाकण मारून ठेवूया. झाकण मारून ठेवल्यानंतर मध्ये मध्ये ठसका पण येतो यार, मिरची टाकले ना म्हणून ठसका येतो. आता झाकण लावलेलं आहे बघा, झाकण काढलं, आपलं वांगं बरंचसं असंच रोस्ट शिजलेलं आहे, वाफलेलं आहे. आणि हो, ही पण भाजी मी बिना पाण्याची बनवते. मग मी मसाला आधी का टाकला नाही, कारण का माहीत आहे, बिना पाण्याच्या भाज्या असतात ना, त्या आपण आधी चांगल्या वाफून घ्यायच्या असतात आणि नंतर मग त्याच्यामध्ये मसाला टाकायचा असतो, कारण खाली चिपकू नये म्हणून. आणि मसाला टाकताना कधी पण असा तळाला टाकतो, म्हणजे थोडासा भाजला जातो तो. आता आपण चांगला मस्त मसाला हळद मिक्स होईपर्यंत आपण चांगलं हलवून घेऊया आणि परत त्याच्यात मसाला मुरेसा मुरायसाठी आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. मी थोडीशी कोथिंबीर पण टाकून ठेवते, कारण झाकण ठेवल्यानंतर त्या कोथिंबीरचा स्वाद आहे ना आतपर्यंत लागतो. असं वरती तुम्ही टाकलात ना त्याचा पण स्वाद पण एक वेगळा येतो, पण आपण जे भाजीबरोबर कोथिंबीर टाकून ती थोडीशी आपण हलवून झाकण ठेवून ठेवतो ना कोथिंबीरवर, तर त्या कोथिंबीरचा वास आहे ना भाजीला अजून एक वेगळ्या प्रकारे येतो.
तर आपण आपले दोन मिनटांनी बघूया. चला, आपले दोन तीन मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया आपली भाजी. ही पहा, आपली भाजी खूप छान प्रकारे तयार झालेली आहे असं मला वाटतं. तर आपण आता ही भाजी खायला घ्यायला मला वाटतं हरकत नाही. तर बघा, आता तुम्हाला जर हवी तर अजून तुम्ही थोडीशी झाकण मारून ठेवू शकता. तर मला वाटतं ही भाजी बऱ्यापैकी झाली आहे, तयार आहे, रेडी आहे. चला तर मग मी भाजी करता करता तुम्हाला गंमत नाही का चपात्या पण लाटून झाल्या एका साईडला. तर आता ही चपाती आणि भाजी मी वाढत आहे आणि सोबतीला छान असं ताक. हे बघा, ताक तर आता गरमीमध्ये पिलंच पाहिजे असं मला वाटतं. त्यांनी शरीराला कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. ताक तुम्ही पिऊ शकता. आता ही ताक, वांग्याची भाजी आणि चपाती, चला गरमागरम या खायला. मग तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. हो तुम.